Hello friends, welcome to my new video. आजचा स्पेशल व्हिडिओ होणार आहे की माझ्या दादाची उद्या आहे engagement आणि मी सगळं माझ्या वहिनीसाठी बनवलंय. म्हणजे एका मुलाकडून नवरी मुलीला काय काय देत असतात, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तेच दाखवणार आहे तुम्हाला. तर सर्वात पहिले आपण बघूया हे हे मी बनवले आहे माझ्या वहिनीसाठी, माझ्या हाताने बनवले हे मी. तर हे आहे मुलाचं नाव, म्हणजे माझ्या मोठ्या दादाचं नाव, आणि हे माझ्या वहिनीचं नाव. आता हे झालं. ही आहे वहिनीची साडी, आम्ही राजमधून घेतली होती आणि ही साडी वहिनीने स्वतः चॉईस केली होती, वहिनी सुद्धा आली होती, तर त्याचा ब्लॉग आहे I button मध्ये मी मेन्शन करेल. तर हे आहे ओटी भरायचं सामान आणि हे आहे तिचं बँगल्स आणि ही साडी. तर असं पूर्ण आहे, मी डेकोरेशन केलंय मस्त. आणि ही घेतली मी वहिनीसाठी पर्स, engagement मध्ये द्यावंच लागती पर्स, आणि शृंगारासाठी हे सगळं सामान. त्याच्यामध्ये मी पूर्ण टाकले foundation, compact powder, eye shadow, brushes, जे नीड्स आहेत पूर्ण, कंगवा, टिकल्या, बॉडी लोशन, वाईप्स हे. आणि हे सर्वात हे सर्वात क्यूट डॉल मी आपण हँकरचीप तसंच ठेवलं असतं, पण मी त्याचं काहीतरी क्रिएटिव्ह बनवलं, त्याचा पण व्हिडिओही बनवलेला आहे. हे बघा, आता अशी डॉल आपण मस्त ठेवू इथे. तर हे सगळं आहे मेकअपचं सामान. आणि हे आहे ड्रायफ्रुट्स, याचा मान खूप मोठा असतो ड्रायफ्रुट्सचा. तर हे मस्त मी असं काचेच्या बरण्या घेऊन डेकोरेशन केलंय. बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड आणि किशमिश असे पाच ड्रायफ्रुट्स आम्ही देणार आहोत. तर आता बघू आपण ज्वेलरी बघू. आणि सर्वात पहिले आपण सर्वात मोठा मान असतो चैनचा, नवरीसाठी चैन देत असं साखरपुड्यामध्ये. तर सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट ही आहे. आणि आता सर्वात मेन गोष्ट तुम्ही गेस करा काय याच्यात, याच्यामध्ये आहे रिंग.
ही आहे वहिनीची रिंग आणि दादाची रिंग त्यांच्याकडे आहे, तर तेव्हा ते एक्सचेंज करून घेणार आहोत आम्ही. आणि दादाकडून हे आहे वहिनीसाठी गिफ्ट. याच्यामध्ये काय बघा, हे आहे सिल्वर पेंडंट, पूर्ण सेट आहे हा, तो गिफ्ट देणार आहे. आणि अजून एक गिफ्ट आहे मी दाखवते. ही आहे कॅसिओची वॉच. आता मी ओपन नाही करू शकत कारण हे पूर्ण बांधलेलं आहे ते. तर कॅसिओची वॉच ही अँटिक. आता बघूया हे, तुम्ही म्हणशाल हे काय नवीन आहे. हे आहे चांदीचा साखरपुडा, म्हणजे खडी साखर भरली याच्यामध्ये एका पुड्यामध्ये, त्याला साखरपुडा म्हणतात. आणि हा हळदी कुंकूचा करंडा आहे, त्याचा पण खूप मोठा मान असतो. आणि हे दोन्ही पण चांदीचे आहे, प्युअर चांदीचे. तर आणि त्याला मस्त आम्ही असं कस्टमाइज बॉक्स बनवला होता, तर ते एकदम असं खुलून आलं एकदम. आणि हे डेकोरेशन पण मीच केलंय स्वतः. ह्या आहेत पाच मानाच्या साड्या, जे की दादाला नवरीकडून ज्या पाच जणी ओवाळतील ना तेव्हा दादा हे रिटर्न गिफ्ट म्हणून देणार. एक साडी आणि हे ओटीचं सामान आहे. आणि हे आहे फ्रूट बास्केट, हे मी स्वतः कस्टमाइज केलंय. याच्यामध्ये पाच प्रकारचे फळं टाकणार आहे, प्रत्येकामध्ये वेगवेगळे, आणि हे नवरीला देणार आहोत आपण. आणि ही आहे चॉकलेट बास्केट. आता मी जस्ट रेडी केली नाहीये कारण की ट्रॅव्हलिंगमध्ये ते मेल्ट होऊन जातील. आणि फुल मी ते ओरिजिनल फ्लावर्स टाकणार आहे गुलाबाचे, त्याच्यामध्ये चॉकलेट्स टाकणार आहे पूर्ण. आणि हा हे लेटर आहे, त्याच्यामध्ये लिहिलं आहे welcome to Shisode family, म्हणजे वहिनीचं आमच्या फॅमिलीमध्ये स्वागत आहे असं. आणि पूर्ण असे चॉकलेट्स टाकून हे करणार. मी तुम्हाला सिनेमॅटिक व्हिडिओ दाखवते बाजूला. आणि हे आहेत काका काकूला मावशी सगळ्यांना देणारे कपडे. आणि हे आहे दादाचा सूट आणि त्याची ज्युती आणि त्याची कोल्हापुरी. I hope you enjoyed this video. आणि तुम्हाला थोडी पण माझ्या व्हिडिओ थ्रू हेल्प झाली असेल तर please let me know in the comment section. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा. आणि लवकरच engagement चा सुद्धा ब्लॉग येणार आहे, तर स्टे ट्यून राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Like, share, comment and subscribe to Ashwini's World. Bye bye.